नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं Rajratan Vlogमध्ये सहर्ष स्वागत आहे मित्रांनो. मित्रांनो, मी चाललोय आज आपल्याला ट्रिप पडली आहे मुंबई वसईची. तर तुम्ही बघू शकता आपला घोडा रेडी आहे, आपला दोस्त आपला अशोक लेलँड रेडी आहे, सज्ज आहे आपला जाण्यासाठी. तर चला मित्रांनो, आता आपण गाडीत बसूया पहिले. तर चला मित्रांनो, आता आपण गाडीला स्टार्टर मारून इथून निघणार आहे पहिले लोडिंग करण्यासाठी. तर आपला टायर बिअर ओके आहे का चेक करून घेऊ पहिले सुरुवातीला. ओके, नो प्रॉब्लेम, सगळं काही. तर चला मित्रांनो, आता आपण लोडिंग पॉईंटला चाललो आहे, ट्रिप पडी आहे. तर आता लोडिंग पॉईंटला काय लोड आहे ते आपल्याला कळलं ना. आपल्याला जायचं आहे वसईला, भिवंडीला पण एक काहीतरी छोटीशी डिलिव्हरी आहे, तेवढी तर चला मित्रांनो, भेटूया लोडिंग पॉईंटला. थोडा वेळ गाडी स्टार्ट करून ठेवली आहे मित्रांनो. तर बघू शकता खूप स्पेस आहे मित्रांनो, खूप स्पेस आहे गाडीमध्ये. आणि ही आहे अशोक लेलँड दोस्त LS XL. तर 5-10 सेकंड गाडी स्टार्ट करून ठेवावी सकाळी सकाळी चालू करताना. तर चला मित्रांनो, इथून आता आपण निघणार आहे. तर चला मित्रांनो, आता आपण निघालोय लोडिंग पॉईंटला. तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर नक्की करा मित्रांनो. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. तर फायनली मित्रांनो, मी आलो होतो लोडिंग पॉईंटला. लोडिंग पॉईंटला आलो, गाडी आपण आता लोडिंग करून घेतलेली, तुम्ही बघू शकता. गाडी पूर्ण लोडिंग केलेली आहे मित्रांनो. जास्त काही वजन नाही, वजन फक्त काय एक 700-800 किलो आहे फक्त. तर आता इथून लोडिंग केली, बिलिंग वगैरे घेणार आहे, ई-वे बिल घेणार आहे आपण आणि निघणार आहे लगेच. तर व्हिडिओमध्ये शेवट राहा आणि शेवटपर्यंत बघा. तर फायनली मित्रांनो, गाडी लोडिंग झाली आहे आणि आता मी चाललोय बिलिंगसाठी त्यांच्या ऑफिस. तर चला, अजून आपल्याला डिझेल टाकायचं आहे गाडीला. गाडीमध्ये काहीच डिझेल नाही, तुम्ही बघू शकता गाडीची जो काटा आहे तो ब्लिंक करतोय मित्रांनो. तर चला बघूया आजची ट्रिप कशी होती. पूर्ण दिवसभर माझ्यासोबत राहणार आहे तुम्ही. तर मित्रांनो, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्याला सपोर्ट करा मित्रांनो. तर फायनली मित्रांनो, आता आपण निघालोय मुंबईच्या दिशेने मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता आळेफाटा बस स्टॉप आहे, आळेफाटा चौक आहे, नाशिक वसई वाई गाडी आलेली आहे आणि आता आपण चाललोय वसईला मित्रांनो. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, आपले ब्लॉग शेवटपर्यंत बघा, आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. तर चला आता आपण तर इथून फाट्यावरून तर निघालोय. आता फाट्यावर तर पाऊस वगैरे काय नाहीये मित्रांनो, पण आता पुढं बघूया कसं काय नियोजन आहे. माळशेज घाटामध्ये पाऊस वगैरे आहे का नाही, तर तुम्हाला माळशेज घाटातला व्ह्यू पण देतो.
तर कंटिन्यू राहा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर मित्रांनो, आपण आलोय पेट्रोल पंपावरती पेट्रोल डिझेल भरायला. त्या गाडीमध्ये आता आपला मित्र गुळवे शेठ डिझेल भरणार आहेत आपल्या गाडीला. तर टाकीचे आपण पहिले कॅप खोलून घेऊया. ओके, निघाली. गुळवे साहेब करा 2000चं.
2000.
सध्या आपण 2000च करू मित्रांनो, आणि मुंबईत गेल्याच्या नंतर परत टाकी फुल करून घेऊया रिटर्नला. तर हे बघू शकता आमचे गुळवे साहेब आहेत, सहकारी आहेत, आम्ही सोबत काम केलंय पेट्रोल पंपावरती. गुळवे साहेब काय चाललंय?
बरं आहे.
बरं आहे का? आमचं बरंच म्हणायचं. किती वर्ष झाले गुळवे साहेब तुम्हाला इथं?
झाले 10 एक वर्ष.
बघा मित्रांनो, 10 वर्ष आणि 7 वर्षापूर्वी मीच त्यांच्या बरोबर कामाला होतो, बरोबर का नाही? तर आजचा रेट बघून घ्या मित्रांनो. रेट किती आहे गुळवे साहेब? 91.21 आहे आणि DNCT 83.0 आहे, 830 आहे. ही इंडियन ऑइलची DNCT आहे मित्रांनो. तर 2000चं आता किती येते बघूया. तसं आता आपण आपल्या गाडीचं ॲव्हरेज काढलेलं आहे मित्रांनो. गाडीला काही जास्त ॲव्हरेज नाही, पण पॉवर खतरनाक पॉवर आहे. अशोक लेलँडचा नाद नाही करायचा. फायनली मित्रांनो डिझेल टाकलाय आपण आणि आपण निघालोय आता मुंबईच्या दिशेने, वसईच्या दिशेने. तर बघू शकता तुम्ही, गाढवाचे लग्न लिखित शीघ्र कवी हरिभाऊ वडगावकर उड्डाण पुलापाशी आहे मी आता मित्रांनो. म्हणजे जे गाढवाचं लग्न तुम्ही पिक्चर बघता का नाही, त्यांचे लेखक आमच्या शेजारच्या गावचे आहेत बघा, वडगाव आनंदचे आहेत ते. तर मित्रांनो आता आपण निघतोय. तर आपल्याला सपोर्ट करा मित्रांनो तुमच्या भावाला. आणि चला बघूया आज दिवसभरात काय काय गमती जमती होतात. सोबत नक्की राहा. आणि सोबत आहे माझा दोस्त, भरोशाचा साथी, अशोक लेलँड दोस्त. अरे बाप रे, ये हमारे ये क्या कर दिया रे बाबा, कितना लगे स्पीड ब्रेकर पे जंपिंग करताय. आता वाजलेत मित्रांनो 10 वाजून 45 मिनिटे झालेली आहेत आणि आता आपण निघालोय मुंबईच्या दिशेने. तर मुंबईमध्ये किती वाजता पोहोचतो लोकेशनला ते बघूया. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. त्याच्यामधली गाडी आहे ही,
यांच्यामध्ये आहे काय?
हा एक्सेल गाडी आहे.
Medium size.
हा दोस्तला 8 फुटी हौद आहे तो, हिचा 9 फुटी हौद आहे, म्हणजे 8.8 नाही का?
हा, हिचा मागचा अवधा मोठा आहे का?
हा लांबी लांबी जास्त आहे.
बडा दोस्त, बडा दोस्त पेक्षा.
नाही, बडा दोस्त 10चा आहे तो आणि 4 इंच कमी, एक फूट कमी येतो बडा दोस्त पेक्षा.
हा, मग तेच.
तर बघू शकता मित्रांनो, 2 पॅसेंजर घेतले होते, त्याच्यात हा ड्रायव्हर भाऊ निघाला, याची पिकअप आहे भावाची. भाऊ गाडी नंबर काय तुझा?
MH 48 AJ 1908.
तर बघा भेटला कधी तर हाय हॅलो नक्की करा मित्रांनो. तर बघू शकता हा व्ह्यू आहे आणि घाटामध्ये काहीच पाऊस नाहीये, यावर्षी पाऊस कमी.
मी या वर्षी चालू यूट्यूबवरती, इंस्टाग्राम आणि फेसबुकला आपले चांगले फॉलोअर्स आहेत. विषय काय माहिती आहे का मित्रांनो, ॲक्च्युली मी आहे ना कमीत कमी आता 45-45 किलोमीटर रनिंग केलंय आपलं ते शहापूरपासून नाही का. तर मित्रांनो इतका बेकार रस्ता आहे ना, रस्त्याचं काम चालू आहे, मोठमोठाल्या गाड्या जातात, त्याच्यामुळे मरणाचे खड्डे झालेत. कृपा करून इकडून येऊ नका बाबा, तुम्हाला जर अर्जंट असेल ना इमर्जन्सी तर या दिशेने नका येऊ सध्या तरी, कारण रस्त्याचे काम सुरू आहेत. आणि इतके बेकार कमरा एवढायले खड्डे आहेत, पार माझी कंबर मोडली गाडी चालू चालू. आणि त्याच्यात आत्ता पुढं काहीतरी एक कांड झालाय, त्याच्यामुळं अजून टाईम जाण्याची शक्यता आहे. भरपूर टाईम गेलाय आत्तापर्यंत आहे ना, काय सांगायचं तुम्हाला, लय टाईम गेलाय. तर काहीतरी कांड झालाय, त्याच्यामुळं बघू काय होतंय. पण शक्यतो हा रस्ता टाळा. जर तुम्हाला रस्ता दुसरीकडून भेटत असेल वसईला जायला तर बघा, त्याच्या त्या आपल्या भिवंडीवरून गेलेला, कल्याण भिवंडीवरून गेलेला असतो तो परवडला असतो मला असं वाटायला लागले. कारण इतका बेकार रस्ता ना मित्रांनो, काय सांगू तुम्हाला, खतरनाक अशी खड्डे न ते, त्याच्यामुळे ना मित्रांनो शक्यतो बघा. तर बघू शकता फायनली मित्रांनो मी वसईमध्ये एंटर होतोय, वसईमध्ये आलोय मित्रांनो. तर आता इथं लोकेशन पाठवले पार्टीनं आपल्याला, त्या लोकेशनला जायचंय, गाडीतले आपले पार्सल तिथं खाली करायचे आहेत. आणि वाजलेले आहेत आता 5 आणि लोकेशनला जावंच तर मित्रांनो आपल्याला वाजणार आहेत 5:30, अर्धा तास तरी लागेल कारण 3 किलोमीटर लोकेशन आहे. तर फायनल मित्रांनो गाडी खाली होतीये, आता वाजले 5:30 मित्रांनो. तर हा ब्लॉग इथंच संपला कारण की खूप दमलोय, ट्रॅफिक खूप खूप लागलं. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.